श्री स्वामी समर्थ. jeshtha amavasya पितरांना समर्पित अशी एक अतिशय महत्त्वाची amavasya आहे. ज्येष्ठ अमावस्येला बघा खूप महत्त्व आहे. तर यंदा बघा jeshtha amavasya बुधवारी पंचवीस जूनला आहे, आजच आहे. तर या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिले म्हणजे गरजू लोकांना मदत करायची आहे. बघा ही amavasya तिथी आहे ना पितरांना समर्पित असते. तर त्यामुळे आपण जर कोणाला काही दान धर्म केला तर आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात. यथाशक्ती दान करा आणि दान करताना समोरच्या व्यक्तीला ज्याला आपण दान करतो त्याला ज्या गोष्टीची गरज असेल तर ती गोष्ट दान करा. उगाचच कोणाला पण दान करू नका. आपण दान केल्यानंतर ती वस्तू ते टाकून देतील, ते दान सत्पात्री झालं पाहिजे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. दान हे कोणाला पण केल्यामुळे म्हणजे समजा त्या व्यक्तीला त्याचा काही उपयोग नसेल तर त्या दानाचं फळ आपल्याला मिळत नाही. दान केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न राहते, त्यांनी सदैव आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर त्यामुळे बघा ज्येष्ठ अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी काय करायचं आहे, काय करू नये हे सुद्धा जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. कारण जेव्हा दिवस शुभ असतो, विशिष्ट असतो, त्या दिवसाचे महत्त्व असते. त्याच दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर मग आपल्याला त्या चुकांचे जे वाईट परिणाम आहेत ते भोगावे लागतात. तर यावेळी jeshtha amavasya पंचवीस जूनला आहे. amavasya प्रारंभ हा चोवीस जूनला संध्याकाळी सात वाजता होणार आहे आणि amavasya समाप्ती पंचवीस जूनला दुपारी चार वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. म्हणून आपल्याला अमावस्येचे जे काही उपाय वगैरे करायचे आहेत, amavasya तिथी ही पंचवीस तारखेला साजरी करायची आहे बुधवारी. आता ज्येष्ठ अमावस्येला काय गेले केले पाहिजे? अमावस्येचे खरंच खूप महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला बघा सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपले जे पित्र आहेत त्यांच्यासाठी आपल्याला देवासमोर बसून नमस्कार करून पितरांचे स्मरण करायचे आहे किंवा दक्षिण दिशेला तुम्हाला नमस्कार करून पितरांचे स्मरण करायचे आहे. पित्र म्हणजे आपल्यावरच्या ज्या तीन चार पिढ्या असतात त्यातले जे लोक आज आपल्यामध्ये नाही आहेत तर त्यांना आपण पित्र म्हणत असतो. तर पितरांच्या नावाने तुम्हाला दान करायचे आहे, पितरांचे स्मरण करायचे आहे. गरजू लोकांना तुम्ही काही पण कपडे, धान्य, अन्न, वस्त्र काहीही दान करू शकता, पण यथाशक्तीने आणि मनापासून करा. यानंतर बघा पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही जे काही दान देणार आहे त्यांच्यावर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग ते दान करायचे आहे. त्यानंतर ज्येष्ठ अमावस्येला संध्याकाळी आपल्याला piplayachya zadakhali मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जर दिवा लावला तर तुमच्या आयुष्यातले कष्ट, समस्या, अडचणी या कमी होत असतात. तर त्यामुळे तुम्हाला न विसरता amavasya तिथींना तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा सुद्धा वास असतो. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्येला आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला सुद्धा दिवा लावायचा आहे.
यानंतर amavasya तिथीला पीठ जे आहे ते दान करणं खूप शुभ मानलं जातं. मग तुम्ही पीठ किंवा मीठ, मग तुम्ही गव्हाचं पीठ वगैरे आहे ते दान करा, साखरेचं तुम्ही दान करू शकता. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हे दान करू शकता. पितरांच्या स्मरणार्थ ते पितर आपल्यावर प्रसन्न व्हावे, पितरांनी म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ हा दिवा अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रकाश येतो, आपल्या जीवनातल्या अडचणी आहेत त्या दूर होतात. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला ही amavasya आहे ना तर ती साजरी करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ज्येष्ठ अमावस्येला काय करू नये, कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत. amavasya तिथीला बघा आपल्याला संयम ठेवायचा आहे. याविषयी चुकूनसुद्धा घरातल्या मोठ्या लोकांचा, आई वडिलांचा, घरातील स्त्रीचा अपमान करू नये. घरामध्ये शिवीगाळ, भांडण तंटे अशा काही गोष्टी होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि अजून त्यापेक्षाही महत्त्वाचं, amavasya तिथीला घरामध्ये मांसाहार, मद्यपान अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. कारण काय आहे बघा, एका बाजूला आपण सर्व सेवा वगैरे करतो आणि घरातला माणूस किंवा शक्यतो असं असतं की स्त्री व्रत वगैरे करते, पण घरातही इतर बाकीचे लोक जे आहेत ते नियम कधी पाळत नाहीत. तर तुम्ही लक्षात घ्या की याचा वाईट परिणाम कुठे ना कुठे त्या पुरुषांना सुद्धा भोगावा लागतो. म्हणून अमावस्येला शक्यतो घरामध्ये मांसाहार वगैरे होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतर समजा amavasya तिथीला तुमच्या दारामध्ये कोणीही आलं तर त्यांना रिकाम्या हाताने जाऊन देऊ नका. कारण मी म्हणत नाही की आलेल्या प्रत्येकाला तुम्ही अगदी भरमसाठ द्या, पाणी द्या, घरामध्ये काही पोळी भाजी असेल ते द्या, काहीही द्या, तुमच्या यथाशक्तीने जे शक्य असेल. किंवा ते बघा कधी कधी आजकाल मागणारे लोक पण खूप काही मागत असतात, त्यांच्याप्रमाणे काहीही दिलं नाही तर ते आपला अपमान करतात. नाही हे नको असं पण त्यांच्याशी तुम्ही नीट वागा. माझ्या यथाशक्तीने मी तुम्हाला हे देऊ शकते याचा तुम्ही स्वीकार करा, नाही तर ठीक आहे, पण उगाचच त्यांना काहीतरी अगदी अपमानास्पद बोलू नका, हाकलवून दारासमोरून लावू नका. कारण आपल्या दारामध्ये येणारा माणूस अतिथी देवो भव देवाप्रमाणे असतो. त्याचा जर आपण अपमान केला तर आपण केलेल्या कुठल्याही सेवांचा, उपायांचा आपण काहीही फळ मिळत नाही. म्हणून या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. यासोबतच या अमावस्येला तुम्ही बघा, मी तुम्हाला सांगितलं दान करायचं आहे. दानामुळे आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येते. यासोबतच बघा या amavasya तिथीला तुम्हाला दुपारी बारा वाजता, ठीक दुपारी बारा वाजता तुम्हाला दही भाताची वाटी ठेवायची आहे. हा उपाय मी आधी पण सांगितलेला आहे. तुम्हाला मीठ नसलेला भात वाटीभर शिजवायचा आहे, त्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे आणि ते तुम्हाला घराच्या तुम्ही बघा खिडकीमध्ये ठेवा किंवा थोडं तुम्हाला घराच्या मध्यभागी ठेवायचं आहे. मध्यभागी म्हणजे अगदी मोजून मापून मी म्हणत नाही, साधारण तुमच्या घराच्या मधला भाग कुठला आहे ते तुम्हाला लक्षात येतो. तिथे तुम्हाला ही वाटी पाच मिनिटे ठेवायची आहे. त्यावर काळे तीळ टाकायचे आहेत, पाणी फिरवायचं आहे, नमस्कार करायचा आहे, पितरांना स्मरण करायचे आहे. त्यानंतर ती वाटी तुम्हाला तुमच्या घराच्या खिडकीमध्ये, टेरेसमध्ये तिथे ठेवायची आहे. मग यानंतर कावळे खातील किंवा कोणीही खाऊ शकतं. असं नाही की यालाच खायला पाहिजे की त्यालाच खायला पाहिजे. पितरांची आठवण म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. ठीक दुपारी बारा वाजता करायचा आहे. आपण जो भात शिजवून त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाहीये. मूलबाळ न होणे, कर्ज न फेडलं जाणं, घरामध्ये सततचे आजारपण, घरामध्ये अशांतता, भांडण, कटकटी, नवरा बायकोचं भांडण यांसारख्या समस्या काय येतात, जर पितृदोष लागलेला असेल तर त्यांची सेवा आपण विसरत असतो. हे जर तुम्ही उपाय केले तर त्यामुळे काय होतं, तुमच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी येत नाही. जे काही तुमच्या आयुष्यामध्ये बघा दुःख चालली असतील, बऱ्याचशा घरांमध्ये बघा असं असतं की अमावस्या तिथीलाच भांडण होतात, कोणाकडे पौर्णिमेलाच भांडण होतात. तर या काही चुका आपल्याकडून झालेल्या असतात, त्यामुळे ते दोष आपल्याला लागत असतात. म्हणून हे होतं. तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये काय होतं आणि काय नाही असं तुम्ही थोडंसं लक्ष द्या. म्हणजे कधी कधी असं असताना अगदी सगळं व्यवस्थित चालू आहे, पण एका क्षणामध्ये माहीत नाही घरामध्ये भांडण व्हायला लागतं. म्हणजे गोष्ट अगदी क्षुल्लक असते, म्हणजे ते भांडण एवढं मोठं होतं की आपण सुद्धा विचार करतो की काय झालं. तर अशा काही गोष्टी असतात, काही चुका आपल्याकडून होऊन जातात. आपण काय करतोय, इतरांना दोष देतो की याची नजर लागली, त्याची नजर लागली असेल, पण आपल्याकडून चुका होतात याचा आपण विचार करायला पाहिजे. सांगायचं म्हणजे थोडक्यात अमावस्या तिथी ही पितरांना सुद्धा समर्पित असते. तर त्यामुळे न विसरता जमतील ते छोटे छोटे उपाय बघा. या उपायांना काहीही वेळ लागत नाही. piplayachya zadakhali diva लावायचा आहे. त्यानंतर दक्षिण दिशेला वात करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्यानंतर दही भाताचा उपाय करायचा आहे. गरजूंना छोट्या छोट्या गोष्टी आपण दान करू शकतो, दान करायचं आहे. म्हणजे बघा तुम्ही जॉबला चाललाय, कोणी तुम्ही ट्रेनमध्ये जाताना मग कोणी मागायला आलं तर त्याला पाच रुपये दान करा. झालं दान, हे यथाशक्ती दान झालं आणि तो माणूस पण त्या छोट्याशा दानामुळे खुश होतो. तर बघा या गोष्टी पाहायला गेलो तर अगदी सोप्या आहेत आणि या सोप्या सोप्या गोष्टी जर आपण दान केल्या तर खरंच आपल्या आयुष्यातला त्रास कमी होण्यासाठी त्याची मदत होते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.